मित्रांनो, आपण महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीच्या खूप काही घोषणा ऐकल्या, खूप काही गोष्टी ऐकल्या, पण खरंच कर्जमाफी होणार आहे का ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहे की अजित पवार यांनी स्पष्टच सांगितलं की कर्जमाफी होईल का नाही होईल. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठे स्किप करू नका. कर्जमाफीचा जो विषय आहे तो खूप टांगणीला गेला आहे आणि मग आपल्या शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी देतील का सरकार? कारण की विधानसभेचं जे काही इलेक्शन आहे ते इलेक्शन तोंडावर आहे आणि या तोंडावर असलेल्या इलेक्शनामध्ये त्यांना या सगळ्या संधीचं सोनंच करून घ्यायचं आहे. येत्या काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र आघाडी आणि महाविकास आघाडी आणि महायुतीच्या माध्यमातून जोरदार मोर्चे बांधणीचं काम देखील सुरू आहे. दोन्ही गटांमध्ये उमेदवारांबाबत चाचणी सुरू आहे. बंद दाराआड जागा वाटपाबाबत महाविकास आघाडी आणि महायुती दोघांमध्ये आता रेस लागलेली आहे की कोण चांगलं जागा काढतं. असे असताना महा आता महायुती सरकार आणि आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कामाला लागलेले असल्याचे सगळ्यांनाच दिसते. लोकसभा निवडणुकीत महायुतीला राज्यात मोठा फटका बसला आहे. असाच फटका विधानसभा निवडणुकीत बसू नये यासाठी महायुती सरकार शर्तीचे प्रयत्न करते आणि वेगवेगळ्या योजना देखील शेतकऱ्यांसाठी, जनतेसाठी आणताना आपल्याला दिसते. सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना, महिलांना, सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी सरकारने प्रयत्न सुरू केले आहेत. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून सर्वसामान्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी नुकताच सादर झालेला अर्थसंकल्पात अनेक मोठमोठ्या घोषणा देखील सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांना कृषी पंपाचे थकीत वीज बिल माफ करण्याचा निर्णय देखील सरकारने घेतलेला आहे. राज्यातील तब्बल चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना शासनाचा या निर्णयाचा फायदा होणार असल्याचे दिसते. तसेच सरकार शेतकऱ्यांना मोफत अन दिवसासुद्धा वीज मिळवावी यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना देखील त्यांनी सुरू केली आहे, जेणेकरून चोवीस तास लाईट बिल ते लाईट वापरू शकता. याचाही फायदा राज्यातील लाखो शेतकऱ्यांना होणार आहे. तसेच सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांपर्यंतची मदत देखील दिली जाणार असल्याचं त्यांनी या घोषणांमध्ये सांगितले. याशिवाय इतरही अनेक यो घोषणांची योजनांची घोषणा देखील त्यांनी केली. अर्थसंकल्पात सादर करण्यात आलेल्या या घोषणांमुळे राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा देखील लाभ मिळणार का अशा चर्चा आता रंगत आहेत. विरोधी याच्यावर भडकले देखील आहेत. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून वर्तमान शिंदे फडणवीस सरकार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार का अशी चर्चा देखील आता जोरात सुरू आहे. आणि याचाच भाग म्हणून चर्चांमध्ये कितपत सत्य आहे, खरंच वर्तमान सरकार असा निर्णय घेणार आहे का, या संदर्भात आता स्वतः उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी माहिती आणि सगळ्या गोष्टी खुलासा केला आहे की काय होणार आहे पुढे. तर शेतकरी कर्जमाफी संदर्भात अजित पवार यांना एक पत्रकार परिषद प्रश्न विचारण्यात आला. मुख्यमंत्री महोदय यांनी झेपेल तेवढाच खर्च केला पाहिजे असा शब्दात उत्तर देत राज्य सरकार कर्जमाफी देण्याच्या स्थितीत नसल्याचं आता स्पष्ट दिसतंय. एकंदरीत राज्याची आर्थिक स्थिती भक्कम नसल्याचं सांगत वर्तमान महायुती सरकारने अप्रत्यक्षरित्या शेतकरी कर्जमाफीची मागणी जी आहे ती फेटाळलेली याच्यातनं दिसते की झोप झेपेल तेवढा खर्च झेपेल तेवढा खर्च सरकारने करावा असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. म्हणून म्हणतो या सरकारची नियत चांगली नाही आहे, शेतकऱ्यांना यांना द्यायचं नाही आहे. फक्त योजना, आपण मागे पण एक व्हिडिओ बनवला होता की ह्या ज्या काही योजना ते घोषणा करताय यासाठी लागणारा पैसा कुठून आणणार आणि हा पैसा नाही आहे, फक्त लोकांना दिशाभूल करायची असं याच्यातनं दिसतं. बघूया पुढे अजून काय काय अपडेट येत असणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारील घंटीचं बटन ऑन करा, व्हिडिओला लाईक करायला मुळीच विसरू नका. धन्यवाद.